आता हे आपण सर्व नियोजन आहे ते स्लरी बनवायसाठी तयारी केलेली आहे. आणि ही स्लरी आपल्याला कशासाठी गरज आहे, तर कसं आहे ना, आता आपला जो अमेरिकन 5G आहे त्याच्यासाठी ही खास करून आमची खटपट आहे, कारण की आपल्याला त्याच्यात आणि काहीतरी बदल करता येईल आणि चांगल्या पटीने आपल्याला आपला अमेरिकन 5G चारा म्हणून भेटेल, यासाठी हे स्लरीच वगैरे चालले. आणि हा शेणखतावरती नाही तर आपल्याकडं शेणखत नाही म्हणून लेंडी खत आहे, मग त्या लेंडी खताची ही स्लरी ह्याच्यात थोडा गूळ टाकणार आहोत, बेसन पिठाचं पाणी वगैरे करून टाकणार आहोत, असं मिक्स करून हा स्लरी आपण करतोय. आणि बाकी पण आपली पीक आहे जसं गहू वगैरे आहे, बाकी पिकांसाठी पण यूज होईल. पण खास एकच मुद्दा आहे की आपण अमेरिकन 5Gसाठी स्लरीचं वगैरे चाललंय. जसं की म्हणजे आता आपला त्याच्यासोबत गांडूळ खत तर आहेच, डायरेक्ट लेंड्या टाकल्यावर आपल्याकडे डुकरांचा त्रास होतो म्हणून गांडूळ खत तर आहेच, पण त्याच्यासोबतच जसं युरिया DAP वगैरे टाकतो त्याच्यासोबतच आता आपण आपल्याला बघायचं आहे की हा जो स्लरीचा स्लर आपण बनवतोय त्याच्यासाठी त्याचा रिझल्ट कसा येतोय हा बघायसाठी आपल्याला ही फर्स्ट टाईम आपण हे सर्व करतोय आणि रिझल्ट पण आपण कसा येतोय याचा बघणार आहोत, कारण की आपण हे कधी पहिलं वापर केलेला नाही आहे. पण एक ट्रायल बेसवर आपण हे एक बघतोय की कसं आपल्याला रिझल्ट वगैरे येईल पिकाचं, गवताचं, नंतर मग आपण हे बनवूच आपल्याला चांगलं रिझल्ट आल्यावर. आता तसं बघायला गेलं तर ह्या ज्या लेंड्या आहेत आपल्या, त्या लेंड्या कडक असतात, त्यामुळे काही लोक बोलतात विरघळत नाही, पण पाण्यामध्ये असतील तर हे पण विरघळून जातो आणि ह्याचं पण लिक्विडच होणार आहे. म्हणून आता ह्याला आम्ही पाण्यामध्ये भिजत टाकणार आहोत आणि नंतर मग ह्याचं लिक्विड. आणि हे सर्व म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आता आमच्या इथं प्रत्येक ठिकाणी काय होतंय, जसं आता मेंढ्यांच्या लेंड्या वगैरे आहेत तर लगेच लोटून वगैरे टाकून देतात उघड्यामध्ये, शेणकी वगैरे असेल तिथं, पण आमचं तिथंच साठलं जातं आणि त्यामुळे काय होतंय ते लेंड्या वगैरे तिथं साठतायत आणि ते सारखी म्हणजे जे सतत वगैरे लघवी वगैरे करतात ते त्याच्यातच जाते आणि त्याच्यात गेल्यामुळे त्याच्यात गरमी जी आहे ह्या लेंड्यांमध्ये जास्त आहे. पण आता आम्ही ह्या लेंड्या ह्याच्यात ओतून 15 दिवस भिजत घालणार आहोत, ज्याने त्या आपोआप पाण्यात राहिल्यामुळे विरघळणार. आता ह्या लेंड्या ह्याच्यात आपण ओततोय, नंतर पाणी पण टाकणार आहोत. आता ह्याच्यात आपण पाणी टाकून भिजत टाकणार आहोत. तसंच आता हा बघा गुळ आहे, हा फोडलाय गुळ, काळा गुळ आहे हा, आणि ह्याला आपण फोडून घेतलेला आहे, हा पण आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे. हे गुळ पण आपण ह्याच्यात टाकलेला आहे. ह्याच्यात आपण पाणी लावलेलं आहे आणि पाणी सोडून ह्याला बंद करून 15 दिवस ठेवायचं आहे भिजायला. आता बघू शकताय पाणी, आता हे आपल्याला एवढं एवढं भरायचं आहे आणि मग नंतर भिजत सोडून द्यायचं आहे. नंतर मग मी तुम्हाला दाखवेन त्याचं कसं काय होतंय ते.
बघू शकता याच्यात पाणी भरलेलं आहे आणि तुम्हाला वाटेल की बॅलर भरून लेंड्या टाकलेल्या आहेत, तर तसं नाही आहे. लेंड्या सुक्या होत्या, जास्तीत जास्त 20 किलो ह्याच्यात लेंड्या आहेत, त्या सुक्या होत्या. त्यामुळे काय आलंय, जसं पाणी भरलंय तसं त्या वरती आलेल्या आहेत. जसं आता त्या भिजत भिजत जातील, ओल्या होतील, तशा मग त्या खाली खाली बसत जाणार आहेत. आणि आपल्याला आता हे गुल वगैरे टाकलेलं आहे याच्यात, तसंच आता हा आपल्याला ढाकण लावून ठेवायचं आहे. पण असा आता ठेवायचं आणि 15 दिवसांनी उघडायचं तर तसं नाही आहे. तर आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ 2 टाईम काठी घेऊन हे पूर्ण आपल्याला हलवायचं आहे. आणि हलवल्याच्या नंतर म्हणजे ते वरती वरती खाली असं होत जाणार ना, त्यामुळे आपल्याला ते मिक्स करायचं आहे आणि हे 15 दिवस तसंच ठेवायचं आहे. तसंच बघायला गेलं तर कसं होतंय की आता ह्या लेंड्या ज्या वर आलेल्या आहेत, आता थोड्या दिवसाने काय होणार आहे, ह्याचा जो म्हणजे ह्या लेंड्या भिजत भिजत खाली जाणार आहेत आणि आपण त्याला सकाळ संध्याकाळ हलवणार, त्यामुळे काय होणार आहे, त्या मॅशेस होणार आहेत. म्हणून मग जेवढ्या सुक्या आहेत तेवढ्या खाली जातील. आणि आता खाली पाणी आहे, लेंड्या वरती आहेत, कारण की सुके आहेत म्हणून. आता थोड्या दिवसांनी काय होणार, ह्या लेंड्या खाली जाणार आणि जो पाणी आहे तो वरती येणार आणि पूर्ण पाणी असं लाल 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 कलरचा होणार आहे. त्यामुळे त्याच्यानंतर मग आपण ह्याचा सर्व बघूच कसं काय रिझल्ट वगैरे आहे तो. आता सध्या आपण हे एक प्रोसेस करायला ठेवलेलं आहे.